व्यसन हे चांगलं असते किंवा वाईट असते. चांगलं व्यसन चांगलं जे व्यसन असते म्हणजे वाचण्याचं, लिहिण्याचं, पर्यटनस्थळी जाण्याचं, भाषण करण्याचं किंवा राजकारण करण्याचं किंवा समाजकारण करण्याचं, गीत गायनाचं, कविता कवितेचा छंद किंवा कवितेचं व्यसन, साहित्याचं व्यसन, ही व्यसनं चांगली असतात. परंतु दारू पिणे, जुगार खेळणे, वरली लावणे आणि अफू भांग म्हणजे जे मादक पदार्थ असतात त्याचं सेवन करणे, तर ही लत, हे व्यसन हे चांगलं नसते. हे जो माणूस, जो व्यक्ती दारूचं व्यसन करत असतो तो मनाने कमजोर होत असतो. त्याचे इंद्रिय काम करत नसतात, ते शिथिल होतात आणि मेंदूला एकदा दारूच्या व्यसनाची सवय झाली की मग मेंदू ला ती दारू हवीच असते आणि मग माणूस वाटेल ते करतो. दारू पिण्यासाठी तो काहीही करतो, कारण दारू पिल्याशिवाय तो झोपू शकत नाही, तो जेवू शकत नाही, तो स्वस्थ बसू शकत नाही. परंतु त्याचे दुष्परिणाम इतके महाभयंकर असतात की ते दारू पिणाऱ्याला कधीच समजत नाही. कारण ज्याच्याकडे सद्विवेक बुद्धी आहे, जो बुद्धिमान आहे, जो महापुरुषांचे विचार ऐकतो, आचरणात आणतो किंवा आपापल्या धर्माचं पालन करतो, ज्याच्याकडे अध्यात्म आहे तो व्यक्ती आणि सत्संगती आहे, त्याला व्यसन दारूचं लागू शकत नाही. चांगल्या संगतीत राहणे आणि चांगली पुस्तकं वाचणे, महापुरुषांची पुस्तकं वाचणे, आपल्या धर्माचे जे गुरु असतात त्यांच्यासोबत त्यांच्या सहवासात रमणे, कीर्तनामध्ये रमणे, म्हणजे सत्संगती माणसाला असली पाहिजे. संगत चांगली असली तर चांगल्या माणसाच्या संगतीत दारूचं व्यसन लागू शकत नाही. परंतु वाईट माणसाच्या संगतीत जर राहिले, एखाद्या दारू पिणाऱ्याच्या संगतीत तुम्ही सतत सतत जर राहिले तर तुम्हाला ते कदाचित व्यसन हे लागू शकते. आणि कधी कधी काय असते की संस्कार हे चांगले असतात, आईवडीलसुद्धा चांगले असतात, चांगले संस्कार देणारे असतात, परंतु पंडित, महापुरुष किंवा विचारवंताचे मुलं दारू पिताना दिसतात तेव्हा खंत वाटते, मनाला दुःख होते की इतके चांगले संस्कार दिलेले आईवडिलांनी आणि मग त्यांचा मुलगा दारू पितो, तर हे मनाला अस्वस्थ करणारी गोष्ट असते. परंतु त्याच्या आयुष्यामध्ये काही घडामोडी होत असतात किंवा एखादा अनुचित प्रकार घडतो, त्याच्यामुळे तो व्यसनाच्या अधीन होतो, व्यसनाच्या आहारी लागतो. काहींचं असं असतं की ते संवेदनशील असतात, हळव्या मनाचे असतात. एखादी गोष्ट त्यांच्या मनाविरुद्ध घडली आणि तो जर मानसिक धक्का त्यांना बसला तर त्या धक्क्यातून ते बाहेर येत नसतात, त्याच्यामुळे ते दारूचा सहारा घेत असतात. अनेक गोष्टी आहेत, परंतु असे न करता व्यक्तीने दारूच्या आहारी जाऊ नये, कारण त्याच्यामुळे काय असते की तुमचे आतडे खराब होतात, फेफडे खराब होतात आणि अपचन होते. अनेक व्याधी तुम्हाला त्या व्यसनाने तुम्हाला लागू शकतात, निर्माण तुमच्या शरीरामध्ये होऊ शकतात. तुमच्यामध्ये हिंमत राहत नाही, धैर्य राहत नाही, तुम्ही तसे कोणाशी दोन शब्द बोलू शकत नाही, तशी हिंमत तुमच्यामध्ये होत नाही. आणि मग घरामध्ये सुद्धा अपमान होतोय, पत्नी सन्मान करत नाही, मुलं सन्मान करत नाही, प्रसंगी मुलं वडिलांच्या अंगावर हात घालतात, हात उगारतात, मारतात, वाटेल ते हातात वस्तू आली तर ते फेकून मारतात. असे प्रकार घरात घ घडत असतात. आणि मग दारू पिणारा माणूस हा जर दररोज दारू पिणारा असला तर सकाळी तो चिडचिड करतो, त्याची मानसिक अवस्था चांगली राहत नाही, त्याचं मन अस्वस्थ असते, त्याला कुठे करमत नाही, त्याचं मन लागत नाही आणि मग सगळ्या गोष्टी त्यांना हव्या हव्याशा वाटतात. तसं पाहिलं तर परिश्रम करून जीवन जगणे अतिशय उत्तम असते आणि परिश्रम केल्याशिवाय शरीरसुद्धा चांगलं राहू शकत नाही. तुम्ही जर तुम्हाला आयतं सगळं लागत असेल आणि तुम्हाला जर कुणी ते सुरुवातीला दिलं असेल आणि नंतर ते मिळत नसेल तर त्याचा खूप त्रास होत असतो. आणि म्हणून माणसाने आळसरहित जीवन जगलं पाहिजे, अप्रमादी आपण असलं पाहिजे, तरच आपण चांगलं जीवन जगू शकतो. घरामध्ये, कुटुंबामध्ये शांतता, सुव्यवस्था जर आपल्याला स्थापन करायची असेल, निर्माण करायची असेल, आपल्या घरातील सदस्य, आपले मुलं, आपली पत्नी, सगळे सुना, नातलग, नातेवाईक, नातवंड जर हे सुखी ठेवायचे असतील, समाधानी ठेवायचे असतील तर घरातला जो कुटुंब प्रमुख असतो त्या कुटुंब प्रमुखाने नशा करू नये, नशापान करू नये, दारू पिऊ नये आणि मादक पदार्थाचं सेवन करू नये. ते केल्याने त्या त्या व्यक्तीच्या मनाची, बुद्धीची झीज तर होतेच, परंतु त्याची इंद्रिय ताब्यात राहत नाही, त्याचं मन ताब्यात राहत नाही, तो आपल्या इंद्रियावर विजय मिळवू शकत नाही आणि स्वतःच्या शरीराचा नाश करणे आणि स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करणे यापेक्षा कोणतंही वाईट गोष्ट नाही. आणि त्याचसोबत आपण आपल्या कुटुंबातल्या लोकांना किती त्रास देतो आहे, मानसिक किती शारीरिक त्रास देतो आहे आणि घरामध्ये सतत गोंधळ निर्माण होत असतो. अशामुळे घरात शांतता राहत नाही. घरात ज्या स्त्रिया असतात त्या स्त्रिया सतत दुःखी राहिल्या तर तुमच्या घरामध्ये तुम्ही कितीही पैसे कमावले तरी तुमच्या घरामध्ये बरकत राहत नाही, तुमच्या घरामध्ये काम करण्याचं सातत्य राहत नाही. आनंद, गोडवा, सुख, समाधान हे आपल्याच हातात असते. त्यासाठी आपल्याला म्हणजे प्रत्येक माणसाला उचित जीवन जगणे, नियमाने जीवन जगणे हे आवश्यक असते. प्रत्येक कुटुंबाचा जो प्रमुख असतो त्या प्रमुखाने सगळ्यांचा विचार करून जीवन जगावं. आपल्या वागण्याने किंवा आपल्या व्यसनाने किंवा आपण केलेल्या चुकीच्या कामामुळे आपल्या कुटुंबातील लोकांचं जर मन दुखत असेल, त्यांना जर त्रास होत असेल तर आपलं जीवन हे निरर्थक आहे. आणि राजे महाराजेसुद्धा कोणी असेल, कितीही मोठा माणूस असला आणि तो जर दारू पित असला तर त्याचं जीवन लवकरच उद्ध्वस्त होत असते. सोबतच ते आपल्या कुटुंबाचंसुद्धा उद्ध्वस्तीकरण करत असतात. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे जे काही लोक दारू पित असतील त्या सर्वांनी आपला दारू सोडण्याचा प्रयत्न करावा. आणि मानवी जीवन हे काही बार बार मिळत नाही. तुम्हाला हा खूप चांगला जन्म मिळालेला असतो, त्या जन्माचं सार्थक करा आणि खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जीवन जगा. हीच माझी एक साहित्यिक म्हणून, विचारवंत म्हणून तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. काही अपवाद वगळून काही अपवाद वगळून जे काही नशापान करत असतील त्या लोकांनी कृपया ते करू नये. आपण निरोगी राहावे, आपल्या कुटुंबाला निरोगी ठेवावे आणि समाजसुद्धा निरोगी राहील, पर्यायाने आपलं राष्ट्र हे निरोगी राहील असं मला वाटतं.